ऐ मम्मी.
मस्तपैकी मिस्त्री गाणं बनवून टाका.
हा युट्यूब फॅमिलीला आमच्या बाबा बनवून सकाळपासून काही म्हणजे बांधतोय बरं का, बांधकाम चालू आहे. लाला मिस्त्रीला आमचा घर पाडलं तर या म्हणजे ह्याला बांधकाम वर करा आहे मिस्त्रीला. तर ते पाडा मिस्त्रीचा मोठा भाव आहे ते, म्हणजे धाकला भाव आहे ते. मी देतोय बघा माल, इकडं माल आहे बघा, इकडं काही बिगार आणल्यात आहे दोन.
आम्हाला बिगारी म्हणता होय, मला.
हे मालकाचं पोर बाबा बनवून का झालंय आता हे, म्हणजे गच्च्या घरांचं काम चालू आहे. ते काय म्हणलं ते बेगारांना आणू नका म्हणलं, एकच बेगारा बास झाला. आम्ही म्हणलं तसं हाताखाली राबायला.
ऑनलाईन डायरेक्ट चालू आहे का नाही?
हा, ऑनलाईन चालू आहे.
रमजान ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
ना बाबा बनवून आज रमजान ईद आहे.
आमची परी घ्या परी.
तो का तिकडं खंडोबा आहे शेळ्यांचा, तर मी कधी बघितला नसेल बरं का, तुम्हाला दावतोय.
कोणा टाकणार आता?
माझं समजेता म्हणजे समजायचं माळच राहणार भाऊ बहिणींनो. तर टाकी आहे.
भाऊ बहीण कुठे आहे?
भाऊ बहिणींनो, आजपर्यंत मी लय म्हणजे बघितलं, आम्ही मालिका बघितलं, पण आज आज बघतो या दोघं जोडी हाताखाली राबते ते इथं. सकाळपासून जोड बघा हाताखाली ह्यांच्या. आणि त्यात मी मग सकाळपासून पाच पोतं बघा जायला ते या पाचवं पोतं कालवलेलं आहे. तर मला देतो ह्यांना भावा बहिणींना मी तुम्हाला. आता मला का सकाळपासून व्हिडिओ टाका वेळ नव्हता बरं का भावा बहिणींनो, तर म्हणलं असू द्या, त्यातनं वेळ काढलाय मी माली म्हणजे व्हिडिओ म्हणलं बाबा टाकावा बनवून. त्यांची वेळ इच्छा होती सकाळपासून मला म्हणतात ते आमचा व्हिडिओ बनवा म्हणतात ते जोड. बोला.
भाऊ बहीण काय म्हणू नको म्हणत होती की फिल्म मध्ये.
अहो ते म्हणतात की आम्हाला तसलं नका बोल, भाऊ बनवून म्हणा, त्यांना भाऊ बनवून म्हणायचं. आता भाऊ बनवून माल देतो त्यांना. सकाळपासून पाच पाच पोते झालं बघ चालवून, आता पाचवं पोत आहे.
आता ऑनलाईन.
आता वर जाणार ना तुम्ही, मुंबईला जाणार आहे, मुंबईला. हा.
आमचा बरा असाच काढला अवतार.
काय होतं आता, मालक मालक राबत नाही ते वय, काम करत नाही ते वय.
माल द्यायची.
तर फंक्शन भरत आहे आम्ही.
<laughs> हवा काय तर.
होय होय.
हा
जाईन की हा.
सरप्राईज करा.
जाईल की.
जाऊ द्या म्हणा होय.
बघा तिकडे मालक आला देत या इकडे.
ए, बोल. आमच्या परीला घेतलं का नाही हो? इटा भरतंय की हो लेकरू आमचं.
बघा तिकडे तिकडे येत्या देते या.
अशी मालक कौतुक आहे ती अशी काय
असे मालका बघायचं बघा भाऊ बहीण कुठं म्हणजे कुठंतरी बघाय भेटताय ते नमुना.
माझी पाटीन बीन डोक्यावर.
हे कोण आता मला लय असं का व्हिडिओ तो काढतोय या, त्यांची लय इच्छा होती व्हिडिओ मध्ये यायची. हे कोण तर बसले मालक
मालकाचा.
दोघा दोघा त्यांचे पुरकं दोघा कसे काम करते बघा
परी आमची.
त्यांचे परे.
तिकडं बघ बाळा, तिकडं त्या मामाकडे.
ते कोण लपले बाबा बनवून जाऊन. हात हलवा पारडा नसतं रे, 6 वाजल्या, 6 वाजल्या म्हणलं हात हलवा.
आता हे समजा केल्याशिवाय नका जाऊ,
बघा का काय म्हणते पोर आहे का.
जाऊ नका लवकर तुम्ही.
मला का आम्हाला कसं असं नाही म्हणलं कधी पण काय म्हणतोय जाऊ नका म्हणून.
सूरज चव्हाण सारखा खेळ आहे बरं का.
ए सूरज चव्हाणला आम्ही पिका पाडतो इथं, ते तर काय आमच्या पुढं.
हा, तेच की.
बघा तिकडे हिरो होंडा आहे,
आम्हाला वापर आलते, आम्हाला
हा?
बघा तिकडे पिकअप आहे.
वापर आलते वापर ह्याच्या जायला बिग बॉस मध्ये,
हा.
अरे पिकअप दाखवा, पिकअप दाखवा.
पण मी नाही गेलो. त्यांचा पिकअप तिकडं लावला आहे भावा बहिणीने, सारखा भाड्या वाजतो पिकअप. याचा घर जायचं पडलं भावा बहिणींना, तेव्हा एवढा वाजून एवढा माल शिल्लक राहिला या. पटापटा मी दाबारा बघतोय पण काय ती भय नाही.
अरे कापड काढून पळाय पाहिजे हो का, हे असं व्यायाम करावा.
हा करा की कपडे काढून पळा नाकडं होऊन.
व्यायाम सांगायचं रे, जॉबिंग.
काय माल देते हो?
कपडे काढून येऊन कुठं करते ते का
तिथं मोहर माल होता
जॉबिंग.
काय बोलताय राजा की नाही.
एवढं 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 कमी झालं असं सांगितलं पाहिजे.
बघा तिकडे माल देते दिया. तो का दिसलं का समधी? तो तिकडे
दोघा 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 आहे का दोघा दोघा त्यांचे पोरका दोघा आले आले. हा का हा
तरी
ते मालकाचे पोरगे आहे भावा बहिणींना. किती बारका राहतो ते काम करते या, तिला लय सवड आहे कामाची.
हरका मी बाल भरतो तो.
नका नका अजून मालकानं म्हणताले आमच्या पोराला कामाला लावता काय
हा तुझा गुन्हा दाखल होईल.
मग काय काय करायचं. दाखल झालं दाखल झालं गुन्हा.
चला.
आणा.
Alright, fly.
मस्त पैकी बनवा.
टाकाय काय तो
मस्तपैकी बनवू.
बहिणींनो, तुम्ही बी आमच्या घरात राहिला.
Avinash misal केलं तर
काय म्हणतोय?
म्हणलो ना.
आमच्या इकडे घ्या राहिला तुम्ही पण. आता फाउंडेशन भरतोय आम्ही, पण घर बांधल्या या वास्तू शांतीला गुलाबजाम खायला.
आज आज घर व्हायचा भावा बहिणींनो, त्यावर मामाला बघा आमंत्रण द्यायला लागलाय.
पोरे का उचलून डोक्यावर घेतो तवर.
बघा त्यांची पोरगे काम करते या.
तिकडं असतं रे. तिला म्हणलं तिकडं असतं रे.
बाबा बहिणीनं सकाळपासून मालकीने राबते ते इथं.
विशाल दादा.
राहू दे.
त्याला पंप न्यायचा नाही का मग? न्या.
बघा, तिकडे हे करत आहेत. तर तुम्ही बी या तिकडे गुलाबजाम खायला.
त्याला बाबा बहिणीनं भेट फोडले एवढ्यामध्ये. Bye bye.
Bye bye.